सकाळ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजपासून दिवाळी सुरुवात होतीये. तर आज आहे वसुबारस. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं, माझ्या फॅमिलीकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आजपासून आम्हालाही सुट्टी लागलेली आहे. तर आज थोडंसं लेट उठलो, कारण चला म्हटलं आज सुट्टी थोडं निवांतच असू द्या. आणि आता सगळे आपल्याला घरातले कामं जे काय आहे ते करायचे आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढं काय काय करायचे, कारण मलाही गावाला जायचं आहे. आणि त्याआधी घरातलं सगळं व्यवस्थित आवरून गेलं की आल्यानंतर चिडचिड होत नाही. तर आज आपल्याला Gift Unboxing देखील करून पाहायचे आहे. तर काय काय भेटले ते पाहूयाच. तर त्याआधी सगळे घरातले जे काही काम आहेत ते आपण आवरून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा काय काय गिफ्ट भेटले ते. तर आजचा दिवस माझ्यासाठी थोडा लेट सुरू झाला, कारण रात्री दमून आले होते मी पण आणि हे पण. मग सकाळ म्हणजे काय हो, सकाळच. घरातलं काम तर कुणाची वाट बघत नाही. तर उठल्या उठल्या सर्वात आधी जे अंथरून पांघरून होते त्याच्या घड्या घातल्या. तोपर्यंत अहो अंघोळीला गेल्या. आणि ह्या ज्या धजा दिसताय तुम्हाला ओलनीवरती, चला म्हणजेच काय हो, कपडे ते काढले आणि त्यांच्या घड्या वगैरे व्यवस्थित केल्या. तर आजचा व्लॉग एकदम फुल एनर्जीमध्ये जाणार आहे. कामाला सुरुवात करण्याआधी म्हटलं देवपूजा करायला हवी. बाप्पाला मस्त आंघोळ घातली आणि त्यानंतर दिवाबत्ती वगैरे केली आणि बाप्पाचे भरभरून आशीर्वाद घेतले. दररोज सकाळी अशी पूजा केली की दिवसभर कामात उत्साह राहतो, मन अगदी प्रसन्न राहतं आणि घरातही सकाळी सकाळी इतका फ्रेशनेस जाणवतो. दिवाबत्ती केली नाही तर मला पूर्ण घरात दिवसभर करमत नाही. तर तुम्हालाही आवडतं का दिवाबत्ती सकाळी सकाळी करायला, हे नक्कीच सांगा. आता स्वयंपाकाचा धमाल. आता वेळ आली आहे आपल्या आवडत्या सकाळच्या कामाची, म्हणजे किचनमध्ये हो. भेंडीची भाजी करायची होती, पण इथे जी रात्रीची भाजी होती ती गरम करते आणि त्यानंतर मी चहा ठेवला आणि त्यानंतर घेतलं पीठ मळण्यासाठी. म्हटलं पीठ मळून ठेवूया आणि त्यानंतर मग भाजी करूया, म्हणजे तोपर्यंत पीठ पण तिंबून होईल आणि पीठ पण छान प्रकारे भिजून जाईल. तर चपात्या वगैरे छान होतात जर पीठ थोडं दहा पंधरा मिनटं जर तिंबून ठेवलं. पीठ वगैरे तिंबून झाल्यानंतर इकडे चहाही झाला होता. तर मग थोडासा नाश्ता म्हणून मी येथे ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट पुडा आणि चहा असं दोघं मस्त नाश्त्यामध्ये घेत आहे. आणि मला बिस्किट खूप आवडतं ट्वेंटी ट्वेंटी. त्यानंतर मग म्हटलं चला चहा थोडा पिऊया, पण चहा गरम होता. म्हटलं वेळ वाया घालवण्यापेक्षा भेंडी कट करून घेऊया. भेंडी मस्त मी धुवून सुकायला ठेवली होती, कापताना ती मग चिकट चिकट होत नाही. तर अशा प्रकारे माझी भेंडी देखील कट करून झालेली आहे. आज मी तुमच्याशी भेंडी रेसिपी देखील शेअर करणार आहे. तर इथे मस्त मी दोन टीस्पून तेल ठेवलेलं आहे तापायला, त्यामध्ये टाकलेलं आहे लसूण, त्यानंतर हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि त्यानंतर मोहरी, जिरे आणि थोडीशी हळद. हे सगळं मस्त तेलात परतून घेतल्यानंतर भेंडी ॲड केली आणि ती देखील छान प्रकारे सगळी हलवून वगैरे घेतली आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकले आणि दोन तीन मिनटं झाकून ठेवली. त्यानंतर मी थोड्या वेळाने कूट टाकणार आहे त्यामध्ये. आणि इकडे मी चपात्या करण्यासाठी देखील तवा वगैरे ठेवला. आता इथे ना माझं मल मल्टीटास्किंग काम चालू आहे, एकीकडे भाजी करते, एकीकडे चपात्या वगैरे सगळं करून घ्यायचं आहे, कारण आहोंना जायला उशीर होतो. तर मी असे उंडे तोडून घेते. तर तुम्हाला पण आवडतं का उंडे तोडून अशा मग किती चपात्या होतात वगैरे ते करायला? तर मी असे उंडे तोडून घेतले की कळतं आपल्याला किती चपात्या करायच्या आहेत ते.
तर अशा प्रकारे अहोंना मी एका साईडला चपात्या वगैरे करून देते, तेही त्यांचा नाश्ता करत होते आणि मीही माझं काम करत होते. तर अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. तर फायनली हो गेले, त्यांना टिफिन वगैरे करून दिला आणि त्यांनी जेवण वगैरे केला, नाश्ता वगैरे, आणि आता ते गेले कामाला. खूप टाइमपास केला त्यांनी, लिटरली जवळपास अर्धा पाऊण तास. चला असू द्या, खूप दिवसानंतर बसलो होतो असंच थोडंसं निवांत, कारण आता ना दिवाळीमध्ये घरी पण खूप सारे कार्यक्रम आहे, तर मग कसं काय तेच डिस्कस करत होतो, पण फायनली काही आउटपुट भेटलं नाही. तर आता जेव्हा भेटायचं आउटपुट तेव्हा भेटेल. आता माझी झाली किचन क्लिनिंग आणि छोट्या गोष्टी. नाश्ता झाला की मग सुरू होतं ते म्हणजे किचन मिशन. सगळे भांडे घासून पुसून, गॅस साफ करून, फरची पुसून किचन एकदम झकास चमकवलं. तेलकट डाग काही सोडत नाही, पण मीही मागे हटत नाही. आपलं किचन हे आप घराचं हृदय असतं, त्यामुळे ते स्वच्छ झालंच पाहिजे. आणि मी हे वीकली असं किचन क्लिनिंग करत असते. वीकली जरी किचन क्लिनिंग केलं तरी आपलं किचन खूप छान प्रकारे मेंटेन राहतं, अजिबात झुराळं होत नाही घरात कोणत्याही प्रकारचे. वाटलंच तर तुम्ही करून पहा. मी कधीच काळा हिट वगैरे कोणताही लाल हिट आणत नाही, कारण माझ्या घरात झुरळे मी होऊनच देत नाही. जर तुम्ही वेळेवरती घराची क्लिनिंग केली तर तुमचं घर अगदी टिपटॉप राहतं आणि मनसुद्धा तेवढंच प्रसन्न राहतं. त्यानंतर सुरू झालं माझं ग्रीन झोन मनी प्लांट. थोडा वेळ माझ्या ग्रीन झोनसाठी मनी प्लांटचे पाणी बदललं, कारण बराच दिवस झाले होते झाडं बोलत नाही, पण घरात पॉझिटिव्ह एनर्जी आणतात. आणि हो, किती छान दिसतात ना, बघा ना किती मस्त दिसत आहेत पानं वगैरे छान. आणि तुम्हाला मुळ्याही दाखवते, इतक्या मोठ्या मुळ्या झालेल्या आहेत ना त्याच्या प्रमाणाच्या बाहेर. तर ते पाहून खूप छान वाटलं आणि तेवढाच आनंदही झाला. तर इथे मी त्याचे पानं वगैरे छान वॉश करते, कारण याच्यावरती सुद्धा धूळ बसते, आणि पुन्हा दुसरं पाणी त्यामध्ये भरून ठेवते. तर अशा प्रकारे छान आता आपलं किचन मस्त आवरून रेडी आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान दिसतंय. आता नेक्स्ट मिशन म्हणजे काय हो, तर घर झाडणं. हॉल, किचन, बेडरूम स्वच्छ अगदी झाडून वगैरे घेतला, कानाकोपरे अगदी छान प्रकारे. आणि त्यानंतर बाहेरचे जे काही जिने वगैरे होते तेही मला छान प्रकारे झाडून वगैरे घ्यायचे होते. आणि त्यानंतर टेरेसवरती काही झाडं होती आपली, तर ती झाडे मी गावाला जाणार होते, तर टेरेसवरती खूप सारं ऊन लागतं म्हणून ते खाली मला शिफ्ट करायचे होते. तर अशा प्रकारे मी झाडे जिन्यामध्ये सगळे शिफ्ट करून घेतले, कारण म्हटलं आता आपण नाही आहे, दररोज पाणी घालायला कोणी नाही आहे, तर माझ्या झाडांमध्ये माझ्या प्रमाणाच्या बाहेर जीव आहे आणि ते माझं जीव की प्राण आहे. मला गार्डनिंग खूप खूप आवडतं, तर त्यामुळे अशा प्रकारे झाडे आपले सगळे अरेंज करून प्रॉपर घेतलेले आहेत. तर पहा तुम्ही माझे झाडे किती हिरवीगार आणि किती छान दिसतात ते. जसं आपल्याला प्रेम हवं असतं ना, तसं झाडांना देखील प्रेम हवं असतं, बरोबर की नाही नक्की सांगा. आता इथे माझं पुसण्याचं मशीन सुरू झालेलं आहे. तर जेवढ्या काही आपल्या घरात वस्तू होत्या, वॉशिंग मशीन, फ्रीज असेल, दरवाजे वगैरे असतील, कपाट असेल, बेड असेल, टेबल असेल, त्यानंतर मशीन वगैरे आहे घरात, तर ह्या सगळ्या गोष्टी मस्त मी क्लीन करून घेतल्या. आणि त्यानंतर बेड मागची जी काही जागा होती तर तीही व्यवस्थित क्लीन करून घेतली. वीकली मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते. भलेही मला टाईम नाही भेटत स्वतःसाठी, पण घर जर क्लीन असेल ना तर आपण नेहमीच खुश आणि आनंदी असतो. घरातलं वातावरण पन्नास टक्के तरी आपलं पॉझिटिव्ह ॲटोमॅटिक होऊन जातं आणि सगळ्यांना छान वाटतं घरात.
तर अशा प्रकारे माझं सगळं आता क्लिनिंग वगैरे चालू आहे. आणि घर स्वच्छ ठेवणे म्हणजे ही एक देखील आवड आहे, कारण मला माझं घर स्वच्छ ठेवायला खूप खूप आवडतं. आणि आता सुट्ट्या लागल्यात म्हटलं बॅग वगैरे वॉश करावा आणि ती मी साडी वगैरे जे घातली होती ती पायपुसण्या वगैरे या सगळं हाताने मला वॉश करायचं होतं आणि त्याबरोबर बाथरूम क्लिनिंग देखील करायची होती, डीप क्लिनिंग करायची होती. फायनली अशा प्रकारे माझे सगळे बॅग वगैरे धुवून झाल्यात, वॉशरूम पण क्लीन करून झाले, पाणी गेलेलं आहे, लाईट पण गेली आहे. आता मशीन लावायचं होतं तर म्हटलं थांबा आता लाईट आल्यानंतरच पाणी चालू करावे लागेल. वॉशरूम क्लीन केल्यानंतर भले मी सकाळी आंघोळ केलेली असेल तर मी नंतर कपडे चेंज करते, कारण मला आवडत नाही ते. तसं फायनली मी इथे कपडे चेंज केलेले आहेत आणि आत्ता जे काही आपले बॅग वगैरे धुतल्यात त्या वाळायला टाकते, कारण आता लाईट नाही, मशीन लावायला वेळ लागेल. तर म्हटलं जेवढे धुतले जातात तेवढे वाळायला घालते, म्हणजे कडक ऊन आहे तर वाळून पण जातील संध्याकाळपर्यंत. अशा प्रकारे मी सगळे कपडे वगैरे वाळू घातले, बॅग्स आणि ज्या काही पायपुसण्या आहे त्याला वाळायला कडक ऊन लागतं आणि तुम्ही पाहताय किती कडक ऊन आहे. त्यानंतर मी आता फायनली दीड वाजता इथे जेवण करण्यासाठी बसले होते. तर जेवणात होतं दही, भेंडीची भाजी आणि रात्रीची काळ्या वाटाण्याची भाजी आणि त्याबरोबर चपाती. तर या तुम्ही पण जेवण करायला.
मस्त पोटभर जेवण केलं आणि आता थोडासा आराम करावा वाटतं, कारण लाईट अजून येईना झाली. तर म्हटलं थोडं एखादा तास पडावा, कारण कंटिन्यू काम केल्यानंतर तेवढी सहनशक्ती राहत नाही आता.
तर आता फायनली वेळ आलेली आहे गिफ्ट ओपनिंगची. तर चला आता तुम्ही सुद्धा इंटरेस्टिंग असतात की याच्यात काय काय गिफ्ट आहे आणि मी सुद्धा तेवढीच इंटरेस्टिंग होते की यात काय काय गिफ्ट आहेत म्हणून. तर चला आता एक एक ओपन करून पाहूयात. आता हा जो फर्स्ट बॉक्स मी ओपन करते यामध्ये आहे ही मिठाई. तर चला आता आपण दुसरा बॉक्स ओपन करून पाहूयात. आता इथे मी थोडीशी मिठाई टेस्ट केलेली आहे. तर दुसऱ्या बॉक्समध्ये हा निघलेला आहे मग, म्हणजे याच्यात आपण ज्यूस वगैरे किंवा पाणी देखील ठेवू शकतो, पण हा काय मला तेवढा यूजफुल वाटला नाही, कारण आपलं घर एकदम सिंपल साधं आहे, तर हे कुठे ठेवणार, शेवटी असंच अनबॉक्स करून कुठेतरी ठेवून द्यायला लागणार माळ्यावरती. त्यानंतर तिसरा बॉक्स ओपन करूया. तर यामध्ये निघलेले आहेत चहाचे कप. याची पॅकिंग मला खूप आवडली कपपेक्षा देखील. तर ती जी कपाची पिशवी होती ती सुद्धा खूप छान होती. तर असे होते हे गिफ्ट, कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मला तरी असं वाटतं याच्यापेक्षा जर बोनसमध्ये पैसे दिले असते तर ते कुठेतरी यूज होतात आणि ह्या वस्तू अशाच कुठेतरी पॅकिंग करून आपण ठेवून देतो. तर तुम्हाला काय वाटतं याच्यावरती ते सुद्धा नक्की सांगा. तर चला असा गेला माझा एकदम फ्रेश आणि व्यवस्थित दिवस. घरकाम, पूजा, स्वयंपाक, क्लिनिंग, झाड, अनबॉक्सिंग सगळं एकाच दिवशी. तुम्हाला असा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नेक्स्ट व्हिडिओ.